संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त जुनी शुक्रवारी तेलीपुरा गोपाबाई मारुती देवस्थान पंच कमिटीच्या वतीने संताजी जगनाडे महाराज यांची दिंडी काढण्यात आली. जगनाडे चौक येथे श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या दिंडीचे स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागपूर शहर अध्यक्ष प्रशांतजी पवार व प्रांतिक तेली समाज महासभा संस्थापक अध्यक्ष सुखदेव वंजारी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच महाराजांच्या पुतळ्याला मालार्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागपूर शहर अध्यक्ष प्रशांत पवार, आमदार कृष्णाजी खोपडे, डॉक्टर अरविंद वंजारी, मोहन मलेवार, ॲडव्होकेट दिलीप धनजोडे, बबन कामटे, नारायण कामटे, पुरुषोत्तम म्हैसकर, चिराग पाडोळे, महिला शहर अध्यक्ष सुनीताताई एरणे, माजी नगरसेवक तानाजी वनवे, पूर्व अध्यक्ष अमरीश ढोरे, माजी अध्यक्ष रवी पराते, दक्षिण निरीक्षक व कार्यक्रमाचे आयोजक सुखदेव वंजारी, विशाल खरे, सुशांत पाली, ईश्वर मोरे, राजू भोयर, मिलिंद महादेवकर, निलिकेश कोल्हे, अभिनवजी फटिंग, दीपक चिकाने प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी संताजी जगनाडे महाराज यांची भव्य दिंडी परिसरामध्ये घुमवण्यात आली, अशी माहिती आयोजन समितीचे सुखदेव वंजारी यांनी दिली.